पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कळंबोली विभागातर्फे आणि विभाग अध्यक्ष उल्हास कदम यांच्या सौजन्याने पळस्पे ते खारपाडा या मार्गावर मोफत टोईंग सेवेचा शुभारंभ करण्यात आला. या सेवेच्या माध्यमातून रस्त्यात अडकलेल्या वाहनांना तात्काळ मदत मिळणार असून भाविकांचा प्रवास निर्विघ्न पार पडणार. या सेवेकरता उपलब्ध करण्यात आलेल्या टोईंग व्हॅनसोबत दोन अनुभवी मेकॅनिक सतत उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन प्रसंगी पनवेल महानगर अध्यक्ष तथा मनसे प्रवक्ते योगेश चिले यांच्या शुभ हस्ते या उपक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी मनसे कळंबोली शहर अध्यक्ष राहुल चव्हाण आणि विभाग अध्यक्ष उल्हास कदम आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मनसेच्या वतीने समाजहितासाठी हाती घेतलेला हा उपक्रम नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. मनसे केवळ प्रश्न मांडणारी नाही, तर जनतेच्या अडचणी सोडवणारी ताकद आहे. समाजहितासाठी अशा उपक्रमांद्वारे आम्ही सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने समाजहितासाठी हाती घेतलेला हा उपक्रम नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
पूर्ण कोकणामध्ये पहिल्यांदाच असा उपक्रम कोणीतरी करतंय. या दिवसांमध्ये म्हणजे गणेशोत्सवाच्या जवळपास 2 ते 3 दिवस आधी कोकणातला आपला मुंबई गोवा महामार्ग अत्यंत बिझी असतो. अनेक गाड्या त्याच्यावरती असतात. ट्रॅफिकमुळे गाड्या बंद पडत असतात. अशा वेळी तुम्ही आमच्या या बंधूंना अवश्य कॉल करा, ते तुमची नक्की येऊन मदत करतील. मदत पोहोचेपर्यंत थोडासा संयम ठेवा, कारण रस्ते पूर्ण पॅक असल्यामुळे मदत पोहोचायला कदाचित थोडा उशीर होऊ शकतो, परंतु मदत पोहोचणार एवढे 100%. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणावरती वाहनांची आणि छोट्या गाड्यांची ये जा असल्या कारणाने, रस्ते खराब असल्याने अनेक ठिकाणी ट्रॅफिक होतं. ह्याच्यातच काही गाड्यांना नादुरुस्त झाल्याने येणाऱ्या चाकरमान्यांचे त्या ठिकाणी हाल होतात आणि नवीन ठिकाण असल्या कारणाने त्यांना मेकॅनिकल कुठं आहे, टोईंग व्हॅन कुठं आहे, अशा प्रसंगाला सामोरं जावं लागतो. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना कळंबोलीच्या वतीने, पनवेल महानगराच्या वतीने ही एक सुविधा आम्ही या कोकणवासियांसाठी महामार्गावरती उपलब्ध करून देत आहोत. येणाऱ्या चाकरमान्याने आपले वाहन नादुरुस्त झाले, निश्चितच खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करा. त्वरित ती गाडी आणि ते आमचे मेकॅनिकलचं पथक त्या ठिकाणी जाईल आणि गाडी दुरुस्त करून इच्छित स्थळी ती पोहोचवण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.